कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्.
sindhudurg जिल्ह्यात सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. sindhudurgवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र टिंबर अँड फर्निचर मार्ट, प्रोप्रायटर दिगंबर पाटील. आमच्या येथे सागवानी व जंगली लाकडाचे आकर्षक नक्षीकामामध्ये दरवाजे, खिडक्या तयार व बनवून मिळतील. Sofa set, dining table, rocking chair, teapoy इत्यादी फर्निचर मिळेल. आमचा पत्ता: बांदल कॉम्प्लेक्स, हॉटेल गोकुळधाम कॉर्नर, तहसीलदार ऑफिस समोर, BKG road, Kankavli, जिल्हा sindhudurg.
कौन कहता है भगवान खाते नहीं, कौन कहता है भगवान खाते नहीं, वीर शबरी के जैसे खिलाते नहीं.
sindhudurgमधील सर्व गणेश भक्तांना महाराष्ट्र टिंबर मार्टतर्फे हार्दिक शुभेच्छा.